हद्दवाढीला विरोध करण्यासाठी धरणे आंदोलन. कोल्हापुरात शहराच्या हद्दवाढीच्या मुद्द्यावरून संघर्ष तीव्र होत असलेला पाहायला मिळतो आहे. हद्दवाढीसाठी हद्दवाढ समर्थन कृती समिती प्रयत्नशील आहे, तर हद्दवाढ विरोधी कृती समिती देखील तेवढीच आक्रमक बनते आहे. महायुतीतील शिवसेना शिंदे गटाचे आमदार आता हद्दवाढीच्या मुद्द्यावरून आमनेसामने आले आहेत. आमदार राजेश क्षीरसागर यांनी हद्दवाढीला समर्थन दिलंय, तर आमदार चंद्रदीप नरके यांनी कडाडून विरोध केलाय. कोल्हापुरात हद्दवाढ विरोधी कृती समिती आणि हद्दवाढ समर्थन कृती समिती दोघांकडून आंदोलने सुरू आहेत.
हद्दवाढ विरोधी आणि हद्दवाढ समर्थन संघर्ष उभा राहिलेला आहे. आपण कोणत्या बाजूने आहात?
आता मी इथं हजर असल्यामुळे आप- कुठल्या बाजूने सांगायची परिस्थिती नाही, पण शेवटी मी ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्या भागातल्या माझ्या करवीर विधानसभा मतदारसंघातल्या अठरा गावं हे अ, अ, कोल्हापूर क्षेत्र प्राधिकरणमध्ये आहेत. आज वीस गावचा हद्दवाढीसाठी प्रस्ताव दिलाय. या ठिकाणी या सगळ्याच गावांचा कोल्हापूर शहरामध्ये हद्दीत येण्यासाठी विरोध आहे आणि मला वाटतं की प्राधिकरण या ठिकाणी जाहीर झाले.
बैठक देखील होणार आहे. काय नेमकी तुम्ही?
उद्याची बैठक ही मला माझ्या माहितीप्रमाणे मी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की प्राधिकरणाची बैठक तातडीनं लावा. मी आज एक नाही किमान चार पत्रके या ठिकाणी दिले आणि त्या संदर्भातली बैठक त्यांनी उद्या लावली आहे. आज हद्दवाढीच्या संदर्भात पण बैठक लागली असं मला समजलं. तर आमची नाव आहे ती प्राधिकरणाच्या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित राहणार आहे. मी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये परवा ज्यावेळी नगरविकास खात्याच्या मागण्या होत्या ते मी हे सांगितलेलं आहे की बाबा हद्दवाढीमध्ये यायला आमच्या सगळ्या गावाचा प्राधिकरणातल्या गावाचा विरोध आहे आणि दोन हजार सतराला त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या सगळ्या दोन्ही भागाचा हद्दवाढ विरोधी लोकांचं, हद्दवाढ संदर्भातल्या लोकांचं जाणून घेऊन कोल्हापूर क्षेत्र प्राधिकरण बेचाळीस गावचं केलंय. फक्त त्याच्यामध्ये सेल्फ अटेंडन्स बॉडी म्हणून ते केली जाते आणि स्वनिधीतून विकास करा. स्वनिधीतून विकास होणार ना, तर याच्यामध्ये सात वर्ष झाली. मी एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे या गाव संपूर्ण गावचा डीपीआर तयार करून घ्यायला सांगितलेला आहे. कलेक्टर ऑफिसमध्ये परवा पालकमध्ये आमची बैठक झाली आणि या सगळ्या गावचा डीपीआर करून सगळ्यांना ज्या ज्या सोयी देता येईल त्या सोयीचा एक डीपीआर करून त्याला एक किमान दोन हजार कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी जाहीर करावा, जेणेकरून ही गावं संतुलित विकासात्मक व्हावीत आणि टप्प्याटप्प्यानं आपण ह्या प्रोसेस करा अशा पद्धतीने.
राज्याचे नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी कोल्हापूरच्या हद्दवाढीच्या संदर्भात सर्वांना विश्वासात घेऊन हा निर्णय घ्यायचा या हेतून जिल्हाधिकारी असतील, प्रशासक असतील, जिल्हा परिषदेचे सीईओ, सर्व लोकप्रतिनिधी, पालकमंत्री यांच्या समवेत एक बैठक आयोजित केलेली आहे. खरं म्हणजे हद्दवाढ ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, पण गेले काही दिवस उगाचच हद्दवाढ झाली पाहिजे, नाही झाली पाहिजे अशी एक कॉन्ट्रोवर्सी निर्माण झालेली आहे. माझी सर्वांनाच नम्र विनंती आहे की शहराची जर हद्दवाढ झाली नाही तर जिल्ह्याचा विकास होणार कसा? आणि म्हणून कुठंतरी हा इगो प्रत्येकानं सोडला पाहिजे आणि हद्दवाढ होत असताना ग्रामीण भागातील लोकांना पण कुठला त्रास होऊ नये ही देखील आमची भूमिका यामध्ये असली पाहिजे. या सर्व गोष्टींचा विचार करून उद्या दुपारी दोन वाजता विधान भवनामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या दालनात ही बैठक आयोजित केलेली आहे. आणि खरं म्हणजे मला खात्री आहे की या बैठकीमध्ये कुठंतरी हा निर्णय उद्या होण्याची शक्यता आहे किंवा निर्णयाच्या आसपास आम्ही जाण्याची शक्यता आहे. कारण एकोणीसशे बहात्तर साली नगरपालिकेचं महानगरपालिकेमध्ये रूपांतर झालं. आज त्रेपन्न वर्ष झाली शहराची हद्दवाढ झालेली नाही. शहरामध्ये ब्ल्यू लाईन नवीन पुरा पूर परिस्थितीमुळे ब्ल्यू लाईन आखलेली आहे, त्यामुळे तिथं कुठली डेव्हलपमेंट झोन नाही आहे. आणि मग अशा वेळेला मग शहर विकासापासून ठप्प झालेलं आहे. कोणत्याही अम्युनिटीज या ठिकाणी शहरामध्ये आज आपल्याला पाहायला मिळत नाही. पार्किंगचा प्रॉब्लेम आहे, ट्रॅफिकची अडचण निर्माण झालेली आहे, ग्राउंड चांगले नाही आहेत, गार्डन्स चांगले नाही आहेत. मग अशा वेळेला जर लोकांना आपण योग्य सोयी सुविधा देऊ शकलो नाही तर मग ही कुणाची जबाबदारी आहे? आणि त्यामुळं माझी सर्वांनाच नम्र विनंती आणि आव्हान आहे, ग्रामीण भागातील नागरिक देखील आमचेच आहेत ना, ते कोण परके आहेत का? का त्यांच्या जमिनी काढून घ्यायच्या अशी भूमिका असलं कोणाची असणार का? तर असं काही नाही आहे. शहराची हद्दवाढ होणं म्हणजे शहरासह जिल्ह्याचा विकास हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि मला खात्री आहे उद्याच्या बैठकीमध्ये याविषयी पॉझिटिव्ह काहीतरी निर्णय होईल.
Bureau report, S B N Marathi.